नमस्कार, मी विशाल. IBN Lokmat special मध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आत्ता या क्षणाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय अर्थात नोटबंदी आणि त्यानंतर सुरू झालेली चर्चा. पण ही नोटबंदी होत असताना या सगळ्या याच्यामध्ये काळे पैसे नेमके कुठून कसे बाहेर पडतात हे लक्षातच येत नाहीये. पण ते लक्षात ज्या पद्धतीने येत आहे, ज्या घटना घडताना दिसत आहेत त्यावरतीच आपल्याला या आजच्या आपल्या स्पेशल बुलेटिनमध्ये एक नजर टाकायची आहे. आणि खरं तर हे सगळं बघत असताना तुम्ही देखील म्हणाल, पैशाला फुटले पाय. पंतप्रधानांनी 500 आणि हजारांच्या नोटांवर बंदी घालताच काळ्या पैशांना पाय फुटू लागलेत. अनेक ठिकाणी अगदी बेवारसपणे 500 हजारांची रोकड सापडल्याचं आढळून येत आहे. आजही राज्यात 3 ठिकाणी पोलिसांच्या तपासणी दरम्यान करोडोंची रोकड पकडण्यात आलेली आहे. नागपूरमध्ये एका फ्लॅटमध्ये 1.5 कोटींची रोकड आढळून आली आहे, तर तुळजापुरात 6 कोटी रुपये एका गाडीत सापडलेत. तर तिकडे बुलढाण्यातही एका लोखंड व्यापाऱ्याच्या गाडीत 4 कोटींची रोकड सापडली आहे. आपण या सगळ्या घडामोडींवरती एक नजर टाकणार आहोत आणि अर्थात मी जसं म्हणालो की आपण सुद्धा म्हणाल की पैशाला फुटले पाय. चला जाणून घेऊयात पहिली घटना. नोटाबद्दलच्या निर्णयानंतर काळा पैसेवाल्यांची जे धाबे ते दणाणलेत चांगलेच. नागपुरात एका रिकाम्या फ्लॅटमधून 1 कोटी 87 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. नागपुरात हिल टॉप परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. नागपूर क्राईम ब्रांचने ही कारवाई केली आणि या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे.
187.
500 आणि हजारांच्या नोटा बंद करण्याच्या अर्थक्रांतीनंतर देशभरामध्ये छापेमारी सुरू आहे आणि ठिकठिकाणी जुन्या ज्या नोटा ज्या बंद झालेल्या आहेत 500 आणि हजारांच्या, त्या मोठ्या प्रमाणात सापडत आहेत. नागपूरच्या हिलटॉप परिसरामध्ये आपण बघू शकतो की जवळपास 1 कोटी 78 लाख रुपयाची 88 लाख रुपयाची ही जी रोकड आहे ही सापडलेली आहे. आणि या हजार आणि 500च्या नोटा आहेत, या नोटा कोणाच्या आहे या संदर्भामध्ये तपासणी ज्या सुरू आहेत. 4 जण जे आहेत या संदर्भामध्ये आता त्यांना अटक करण्यात थोड्या वेळात येईल, ताब्यात ते आता आहेत. आणि या संदर्भात अंबाझरी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अंबाझरी पोलिसांना एक माहिती मिळाली होती, त्या माहितीच्या आधारावर हिलटॉप परिसरामध्ये एका रिकामा फ्लॅटमध्ये ही कारवाई करण्यात आली. या संदर्भात कोण यामागे लोक आहेत आणि कोणाचे पैसे आहे आपण या संदर्भात विचारूया. बोराडे साहेब आपल्यासोबत. बोराडे साहेब, काय सांगाल, कोणाचे पैसे होते आणि काय माहिती मिळाली?
काल आम्हाला खबर मिळाली होती हिलटॉप येथे 500 आणि 1000च्या नोटा, जे काळा पैसा आहे तो चलनात आणण्यासाठी किंवा व्हाईट करण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत आणि तिथं एवढी रक्कम असल्याची बातमी मिळाली. त्यावरून आमच्या स्टाफने तिथे छापा टाकला. आम्ही जवळपास हे 1,87,50,000 रुपये आहेत. तर त्याच्या संबंधात IT विभागाला कळवण्यात आलं आहे. ते येऊन आता पुढची प्रक्रिया पूर्ण करतील.
किती लोक अटक करण्यात आली आहे आणि किती लोक तुमच्याकडे आता आहेत, ताब्यात आहेत आणि नावं त्यांची काही सांगता येईल का?
4 लोक ताब्यात घेतलेले आहेत. 4 लोक.
बरं, ही कोणाचे पैसे असावे? बुकी, बिल्डर, काय संदर्भात शक्यता?
तर ते एक CA असलं, एक ज्याच्या ताब्यात होते तो CA आहे आणि तो इतर काही लोकांचे 4-5 लोकांचे पैसे आहेत असं सांगतोय तो.
सर, तुमचं आव्हान काय अशा पद्धतीनं काही लोक पैसे कोणाकडे असतील, काही दावा करत असतील तर कोणी असं बाळगू नये पैसे?
तर ते काय ते बँकेतच जमा करावे. इतर ठिकाणी सगळीकडे नजर ठेवून आहेत पोलीस आणि बाकीचे जे संबंधित विभाग आहेत ते, त्यामुळे जे अधिकृत मार्गानेच ते पैसे व्हाईट करावेत.
ठीक, आपण बघू शकतो की देशभरामध्ये छापेमारी जी आहे ते सुरू आहे. त्यामुळे अशा कुठल्याही पद्धतीनं पैसे जे आहेत ते बाळगता कामा नये आणि पैसे बँकेतच जमा करावे आणि त्याच्या बदल्यात नवे चलन जे आहे ते घ्यावं आणि चलनात जे सुरू चलन आहे ते घ्यावं असं आवाहन करण्यात. त्यामुळे नागपुरातली ही मोठी कारवाई आहे, विदर्भातली दुसरी ही कारवाई आहे अशा पद्धतीनं. त्यामुळे अशा पद्धतीनं सर्वत्र छापेमारी जी आहे ती सुरू आहे आणि पैशाचा ओघ जो आहे तो अशा पद्धतीनं निघतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहिते, प्रवीण मुधोळकर, IBN Lokmat, Nagpur.
बरं, या घडामोडी इथपर्यंतच मर्यादित नाहीयेत. चला जाऊया, याहीपेक्षा एक मोठी रक्कम सापडलेली ती तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये 6 कोटी जप्त केल्याच्या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलंय. सांगली अर्बन बँकेचे चेअरमन गणेश गाडगीळ हे सांगलीचे भाजप आमदार सुधीर गाडगीळ यांचे बंधू आहेत. 100 रुपयांच्या नोटा सापडल्याने संशय या ठिकाणी वाढलेला आहे. 100 रुपयांच्या 60,000 म्हणजेच 60 लाख रुपये सापडलेले आहेत, तर 500 रुपयांच्या 88,000 नोटा म्हणजेच 4 कोटी 4 लाख म्हणजे या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत. 1000 रुपयांच्या 10,000 नोटा म्हणजे 1 कोटी जप्त करण्यात आलेले आहेत. सांगली अर्बन बँकेची रक्कम असल्याचं सांगून ही रक्कम दुसरीकडे नेल्या जात होती. यामध्ये 500 1000 रुपयांबरोबरच 100च्या नोटांमुळे संशय वाढलेला आहे आणि सर्व बाबी पोलीस आणि निवडणूक आयोग आता तपासतायत. मोठी चौकशी केली जाते. निवडणूक पथकाने ही 6 कोटींची रक्कम पकडली आहे.
याच्यामध्ये विशेष पथक जे आहे तुळजापूरच्या आणि उस्मानाबाद जाणाऱ्या रोडवर जी विशेष पथक निवडणूक आयोगाकडून नेमण्यात आलेलं आहे. चेकिंग ज्यावेळेस सुरुवात झाली त्या तपासणीमध्ये जे रिटर्निंग ऑफिसर जे आहेत, नंतर आपले तहसीलदार साहेब आहेत, शिव साहेब आहेत, त्यांच्याकडून जे आपण मला ते रीतसर प्रोसिजर करून ते पैसे आमच्याकडे जमा करणार आहेत. जमा केल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम आणि आमचे DYSP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रीतसर पुढची कारवाई करीत आहोत.
नगरपालिका निवडणूकच्या अनुषंगाने आपण उमेदवारांच्या खर्चावर वगैरे नियंत्रण ठेवण्यासाठी स्थिर पथके नेमण्यात आलेली आहेत. 4 पथक नेमण्यात आलेत. त्यापैकी स्थिर पथक क्रमांक 3 या पथकाचे सदस्य आज वाहन तपासणी करत असताना एका वाहनामध्ये साधारण 6 कोटी रक्कम आढळून आलेली आहे. वाहनामध्ये जे व्यक्ती होत्या त्यांना चौकशी केली असता त्यांनी सांगितले की ते सांगली अर्बन बँकेचे कर्मचारी आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि ही रक्कम परभणी ब्रांच सांगली कोऑपरेटिव्ह बँकेची आणि माजलगाव ब्रांच या ब्रांचकडून रक्कम सांगली येथील मुख्य ब्रांचमध्ये घेऊन जात असल्याबद्दल त्यांनी सांगितलं. पण त्यांच्याकडे जास्तीचे काही पुरावे नव्हते, फक्त एक पत्र होतं, त्या त्या ब्रांच मॅनेजरने मुख्य ब्रांचला लिहिलेलं पत्र होतं, त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काही पुरावा नव्हता.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1500 रुपयाच्या नोटा बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतर अनेक काळे पैशाचे किस्से, चुरस किस्से हे रोज बाहेर येताना दिसतात. कोणी पैसे नदीत फेकून देत आहे तर कोणी कचऱ्यात फेकून देत आहे. असाच एक उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये किस्सा घडला की आज उस्मानाबाद जिल्ह्यात तब्बल 6 कोटी रुपये एका बोलेरो गाडीमध्ये सापडले आहेत. त्याला निमित्त लागले ते नगरपालिका निवडणुकीच्या निमित्त लागले. उस्मानाबाद तुळजापूर रस्त्यावरती ही घटना घडली. बोलेरो गाडी परभणीकडून सांगलीकडे जात होती. निवडणूक पथक जे होतं त्या पथकानं ही गाडी अडवली, त्यांना संशय आल्यामुळे गाडी अडवली व गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये तब्बल 6 कोटी रुपये सापडले. आणि हे पैसे जेव्हा पोलिसांना किंवा तिथल्या कर्मचाऱ्यांना सापडले तेव्हा त्यांची खातरजमा करण्यासाठी खात्री केली असता यांनी हे पैसे परभणी हे माजलगाव इथून आणले होते. सांगली बँकेचं असं म्हणणं, कर्मचाऱ्याचं असं म्हणणं आहे की हे जे पैसे आहेत ते आमच्या काही खालच्या ब्रँचेस आहेत परभणी किंवा माजलगाव ह्या या सांगली अर्बन बँकेच्या शाखेमधून काही लोकांचे पैसे गोळा केले होते. 1500 नोटा बंद झाल्यानंतर हे पैसे आम्ही सांगलीतल्या मुख्य बँकेच्या शाखेत घेऊन जात आहेत. मात्र हे सगळं करीत असताना की दुसरीकडे गव्हर्नमेंटने एवढ्या पर्यायी व्यवस्था केलेल्या आहेत की जिथे जिल्ह्या ठिकाणी सगळ्या बँकेत ठिकाणी पैसे भरायची व्यवस्था सुविधा केलेली असतात, ह्यांचं कुठेतरी उत्तर हे समाधानकारक वाटत नाही. तर दुसरीकडे जे कागदपत्र पाहिजे ते त्याची पूर्तता कुठेतरी यांच्याकडून केली जात नाही. त्याच्यामुळे हा संशय पोलिसांना बळावला. पोलिसांनी हे पैसे किंवा हे सगळे कर्मचारी दोन्ही ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनला त्यांना आणलं त्याची मोजदाद केली असता 6 कोटी रुपये आहेत. आता तात्पुरता हे पैसे इथल्या ट्रेझरी बँकेत जमा केले जाणार आहेत. याची खात्री झाल्यानंतर हे पैसे परत बँकेकडे दिले जातात. खात्री जर झाली तर देणार आहेत. मात्र सध्या या एकंदरीत पैशात इकडे काळ्या पैशाचं इकडे हे आहे आणि दुसरीकडे असे पैसे सापडतात. त्याला तिसरी एक आणखीन बाजू सांगायची झाली तर सध्या विधान परिषदा निवडणुका सांगलीमध्ये सुरू आहेत, दुसरीकडे नगरपालिका निवडणुका सुरू आहेत. मग एवढा पैसा जर शासनानं जर सगळ्या जिल्ह्यात व्यवस्था केली असेल तर एवढा गाडीने पैसा नेला का जातो हा प्रश्न सध्या इथं उपस्थित केला जातो. नेला जात असेल तर मग त्याचे कागदपत्र किंवा त्याची पूर्तता का केली जात नाही? त्याच्यामुळे या कुठेतरी सगळ्या विषयामध्ये कुठेतरी संशय बळावतोय. त्याचेच आता पोलिसांनी पैसा तर ताब्यात घेतलाय, मात्र आता याच्या मागं तपासात काय निष्पन्न होतो, खराच पैसा बँकेचा आहे का याच्या मागे आणखी कोण आहे हे पाहावं लागणार. आणि जर असेल तर याच्यावर काय कारवाई होणार हे सुद्धा बघण्याचं तेवढंच उत्सुक्याचं आहे.
हे तर झालं उस्मानाबादचं. बुलढाण्यातल्या एका बुलढाणा जिल्ह्यातील लोखंड व्यापारी शब्बीर शेठ यांना काल रात्री उशिरा बुऱ्हाणपूर पोलिसांनी 4 कोटींच्या रकमेसह अटक केलेली आहे. महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोखंड व्यापारी शब्बीर सेठ आपल्या नॅनो कार क्रमांक MH 28 AN 2153 या गाडीने मलकापूरकडून मध्य प्रदेशकडे प्रवास करत असताना पोलिसांनी गाडीची चेकिंग केली असता 4 कोटींची रक्कम त्यांच्या गाडीमध्ये आढळून आली आहे. एवढी मोठी रक्कम कुठे व का नेत होते या ठिकाणी शब्बीर सेठ, याबद्दल आता मध्य प्रदेश पोलीस चौकशी करतात.
इसमें 102 के अंतर्गत इन रुपयों को जब्त किया गया है, जिसकी जांच आगे पुलिस एवं आयकर विभाग द्वारा की जा रही है। इनके परिवार के दो और अन्य सदस्य हैं शब्बीर हुसैन के, तो तीनों से बात की जा रही है। रुपए के सोर्स के संबंध में उनसे पूछताछ की जा रही है। वो जियारत करने जा रहे थे ये बता रहे थे, परंतु ये बात सत्य नहीं है। ये निश्चित रूप से 2 दिन पूर्व लगे प्रतिबंध के फलस्वरूप हुई कार्रवाई है, या संभवतः ये किसी और प्रयोजन के लिए भी उपयोग में लाए जा सकते हैं, जो जांच उपरांत क्लियर होगा।
घडामोडी इथंच थांबत नाहीत किंवा संपलेल्या नाहीत. आणखीन काय बातम्या आपल्याला जाणून घ्यायच्यात यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त IBN Lokmat.
आज आपण स्पेशल बुलेटिनमध्ये बघतोय की पैशाला फुटले पाय, म्हणजे अर्थात काळा पैसा आता या सगळ्या नोटबंदीच्या निर्णयामुळे बाहेर पडताना दिसतोय. पण याच काळ्या पैशांच्या मुद्द्यावरती राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी काय म्हटलंय याबद्दल आम्ही त्यांच्याशी संवाद साधला.
आपल्यासोबत राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आपण बघितलं की मोदी सरकारने जो निर्णय घेतला 500 आणि 1000च्या नोटा चलनातून बाद करण्याचा, त्याच्यानंतर वेगवेगळे मुद्दे समोर यायला लागले. एक दोन त्यातले महत्त्वाचे मुद्दे असे होते की दहशतवाद्यांना जो फंड मिळतो, टेरर फंडिंग जो आहे प्रकार, आणि त्याचबरोबर ज्या खोट्या नोटा आहेत त्याचं त्या चलनातून बाद होतील असे बोललं जाते. मला सांगा की नेमका खरंच याचा परिणाम कशा पद्धतीने होईल या दोन्ही गोष्टींवर?
नाही, हा अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आहे. ज्या प्रकारचा काळा पैसा किंवा ज्याला आपण खंडणी म्हणतो अशा प्रकारचा असेल किंवा फेक करन्सी जी कदाचित दुसऱ्या एखाद्या आपल्या शत्रू राष्ट्राने निर्माण केलेली असेल, त्याच्यामुळे आज दहशतवाद ह्याला जे मिळणारं मुख्य अर्थसहाय्य होतं याच्यावरती अत्यंत प्रभावी असा हा परिणाम होणार आहे. तर दहशतवाद ज्यावेळेला आपण म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा 3-4 प्रकार आहेत. दहशतवादामध्ये प्रमुख म्हणजे एकतर काश्मीर किंवा पंजाब या ठिकाणी होणारा जो दहशतवाद होता की ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आर्म्स, ॲम्युनिशन किंवा ड्रग्स याच्यासाठी मिळणारा जो पैसा होता त्या पैशावरती आज चांगल्यापैकी अंकुश लागणार आहे. नंबर 2, ज्याला आपण थोडासा दंडकारण्य हा जो भाग आहे की ज्याला माओवाद किंवा नक्षलवाद असं समजलं जातं, तर ह्या माओवादी जे होते ते ह्यांच्याकडून देखील आज जी जी राज्य होती, मग कदाचित गडचिरोलीचा काही भाग असेल, कदाचित छत्तीसगडचा असेल, कदाचित आंध्र प्रदेशचा असेल किंवा आणखीन काही अन्य राज्य असतील, तर ह्या ठिकाणी देखील त्यांनी जवळजवळ काही शेकडा कोटी, म्हणजे ते 200 कोटी होते का 300 कोटी होते ते काही सांगता येणार नाही, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनेक कंपन्या असतील, अनेक उद्योग असतील, त्यांच्याकडून जो खंडणीमार्फत घेतलेला पैसा होता हा ह्या जंगलामध्ये त्यांना लागणारी औषधं, त्यांना लागणारी इतर सुविधा, त्यांना लागणाऱ्या आर्म्स ॲम्युनिशन ह्याच्यासाठी अनेक ठिकाणी पुरून ठेवलेला होता. तर त्याच्यावरती देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या कारवाईमुळे प्रभाव पडलेला या येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. तिसरं, आपल्याला कल्पना आहे की आंध्र प्रदेशमधले काही सहाय्यक जिल्हे असे होते की ज्या ठिकाणाहून फार मोठ्या प्रमाणामध्ये रक्तचंदन याचं स्मगलिंग हे मोठ्या प्रमाणात होत असे आणि हे चीन आणि जपान या दोन देशांमध्ये जरी त्याचं फायनल डेस्टिनेशन असलं तरी ते बऱ्याच वेळेला गल्फ किंवा सिंगापूर किंवा मलेशिया या आजूबाजूच्या देशांमध्ये पाठवतोय असं दाखवलं जायचं. आणि सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे हवालाचं जे रॅकेट होतं, त्या हवाला रॅकेटमध्ये इथले अनेक जे कदाचित काही व्हाईट कॉलर असतील, कदाचित काही आणखीन इतर नेते असतील की ज्यांनी हवालामार्फत फार मोठ्या प्रमाणामध्ये पैसे इकडून तिकडे, तिकडून इकडे पाठवणे आणि मनी लॉन्ड्रिंग. आता आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामधल्याच काही ज्या केसेस आपल्या नजरेसमोर आलेल्या होत्या तर त्या अनेक केसेसमध्ये जी त्यांची मोडस ऑपरेंडी किंवा कार्याची पद्धत होती त्या प्रत्येक वेळेला त्यांनी शेकड्यांनी कोटी, शेकडे कोटी असे आपले इथले पैसे हे कदाचित काही इंडोनेशियाला पाठवले होते, काही सिंगापूरला पाठवले होते, काही आणखीन अन्य देशांमध्ये पाठवलेले होते आणि त्यामधून तो पैसा एकतर पांढरा करायचा किंवा मनी लॉन्ड्रिंग करायचं अशा प्रकारची जी रॅकेट्स होत होती, तर ह्या सगळ्याच ह्याच्यावरती ह्या कारवाईमुळे अत्यंत प्रभावी असा परिणाम झालेला तात्काळ दिसेलच, परंतु येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अजून अजून दिसायला लागेल.
सर, आपण ज्याला पॅरलल इकॉनॉमी असं म्हणतो, समांतर अर्थव्यवस्था असं म्हणतो, आकड्यांच्या जर भाषेत बोलायचं झालं तर अंदाजे ही अर्थव्यवस्था किती मोठी असेल जेणेकरून लोकांनाही त्या ताकदीचा अंदाज येऊ शकेल?
याच्यात काय झालं आहे की आता ही जी फेक करन्सी होती तर ती ही फेक करन्सी जी डिटेक्ट झालेली आहे तीच मुळी जवळजवळ 1500 कोटीच्या आसपास आहे. आता ती अनरिपोर्टेड किंवा अनडिटेक्टेड किती असेल ती आपण सांगू शकत नाही, ती फार मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये हा पॅरलल इकॉनॉमीला एक फटका किंवा पॅरलल इकॉनॉमीचा फटका आपल्या सामान्य नागरिकांना बसत होता. आणि ह्याच्याशिवाय जो अनअकाउंटेड असं वेल्थ होतं, आपल्याला आपण आता गेल्या जर 2 वर्षामध्ये केवळ अँटी करप्शनच्या जरी केसेस पाहिल्या तरी त्याच्यामध्ये एकेका माणसावरती धाड घातल्यानंतर त्याच्याकडे कोणाकडे 84 लाख सापडले, कोणाकडे 1.25 कोटी सापडले, कोणाकडे अजून काही सापडले, कित्येकांचे किती फ्लॅट्स आहेत, किती काय त्यांचे अनअकाउंटेड वेल्थ आहे याचा पत्ताच लागत नव्हता. ते इतके हे जे लोकसेवक आज ह्या मिळणाऱ्या काळ्या पैशामुळे गब्बर झालेले होते आणि सगळ्या सोसायटीला सर्व समाजाला जो त्रास देत होते त्याच्यावरती याच्याने खूप फरक पडणार आहे.
तर मला सांगा की आपण याच्या दहशतवादाबद्दल बोललो, पण अनेक असे लोक आहेत म्हणजे आपण मुंबईचा जेव्हा उल्लेख केला जातो तेव्हा अंडरवर्ल्डचा आपण मोठ्या प्रमाणात उल्लेख होतो आणि असं एक म्हटलं जातं की काहीशे कोटी, काही हजार कोटींचा फटका ह्या देखील गुन्हेगारांना बसलेला आपल्याला दिसतोय. तुम्ही याकडे कसं बघता?
नाही, नक्कीच. त्याच्यामध्ये काय की ह्याच्यात यांचं जे मुख्य जे उत्पन्न असतं ते हे सगळं अनअकाउंटेड किंवा ज्याला कुठेही काही रेकॉर्ड नाही अशा प्रकारचंच असतं आणि त्याचं खरं कारण म्हणजे खंडणीमधून मिळवलेला पैसा आणि ह्याचा जास्तीत जास्त वापर जो होतो हा आर्म्स, ॲम्युनिशन किंवा ड्रग्ज किंवा नाही तर मग अजून काही इतर असे व्यवसाय असतील, कदाचित काही फिल्म इंडस्ट्रीमध्ये गुंतवले जातात, काही रिअल इस्टेटमध्ये गुंतवले जातात किंवा आणखीन काही इतर उद्योगांमध्ये गुंतवले जातात की ज्याच्यामध्ये हा सगळा आपल्याला दृश्य स्वरूपात दिसत होता आणि त्याच्या सगळ्यावरती हा आता नक्कीच परिणाम झालेला आपल्याला इथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर दिसायला लागेल.
तुम्ही जेव्हा ACBचे प्रमुख होता त्यावेळेस अनेक प्रकरणांचा तुम्ही पाठपुरावा केला, ती उघड केली, पारदर्शक पद्धतीने लोकांना देखील ह्या सगळ्याबद्दल सांगितलं. मला सांगा की पोलिसांचे वेगवेगळे जे खाते असेल म्हणजे ATS असेल, ACB असेल, ह्या सगळ्यांची भूमिका असेल या सगळ्या काळा पैशाचा शोधण्यामागे, या खात्यांची नेमकी भूमिका कशा पद्धतीने असेल आणि कशा पद्धतीने आता त्यांना आपली कार्यकक्षा वाढवायला लागेल किंवा कशा पद्धतीने त्यांना तपास करावा लागेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, यात काय आहे की ज्या सगळ्या लॉ एन्फोर्सिंग एजन्सीज आहेत याच्यामध्ये काही या केंद्र सरकारच्या असतात, काही राज्य सरकारच्या असतात आणि ह्या सर्व एजन्सीज, ह्या सर्व जे काही तपास करणारे घटक आहेत हे एक दिलानी काम करत असतात आणि आपल्याला मिळणारी माहिती ही दुसऱ्या गटाबरोबर शेअर करत असतात आणि सगळेजण मिळून ती जी काही माहिती असेल त्याच्यावरती कारवाई करत असतात. कारण सध्या दहशतवाद आपल्याला कल्पना आहे की हा कुठल्याही प्रकारे लोकलाइज्ड किंवा एखाद्या स्थानिक पातळीवरती होणारा गुन्हा नाही आहे, हा ग्लोबल अशा प्रकारचा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये अनेक देश त्यामुळे सफर होत असतात, त्याच्यामध्ये अनेक प्रांताचे लोक सफर होत असतात, अनेक धर्माचे, अनेक जातीचे, अनेक प्रकारचे लोक त्याच्यात असतात. आणि त्यामुळे ह्या सर्व यांच्यावरती जर कारवाई करायची असेल तर केवळ देशातल्याच एजन्सीज असं नव्हे तर देशाबाहेरच्या सुद्धा ज्या एजन्सीज आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये हातात हात घालून हे काम करत असतात आणि त्या सगळ्या मिळून काम करतात.
तर आज पाहिलं तर राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी काही कोटींची रक्कम मिळाली, म्हणजे जे जुन्या नोटा आहेत 1000च्या किंवा 500च्या, ह्या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्ही काय सांगाल? असे प्रकार कदाचित अजून पुढेही घडतील. पोलिसांची नेमकी या सगळ्या प्रकारातली भूमिका काय असते?
यात मी एक त्यातला जो पॉझिटिव्ह असं आपण म्हणता येईल असा एक मुद्दा असा आहे की जेव्हापासून हे डिमॉनिटायझेशन जाहीर झालेलं आहे तेव्हापासून अनेक मोठमोठ्या शहरांमध्ये देखील होणारे दरोडे, चोऱ्या ह्या जवळजवळ पूर्ण बंद झालेल्या आहेत. हा त्यातला एक अत्यंत पॉझिटिव्ह असा प्रकारचा मुद्दा आहे. कारण लोक ज्यावेळेला आपल्याकडे काळा पैसा असतो त्यावेळेला त्याचं कुठल्याही प्रकारे योग्य काळजी न घेता देखील ते आपल्या अंगावरती किंवा घरामध्ये वावरत असतात. म्हणजे अनेकांच्या घरामध्ये त्यांना कितीही जरी आपण सूचना दिल्या की आपण आपले पैसे सुरक्षित बँकेमध्ये ठेवा, आपण त्याची योग्य काळजी घ्या किंवा सोनं घालून आपण अंगावर न फिरू नका, त्यात आपली जोखीम वाढती आहे, तरी देखील लोक ऐकत नव्हते. कारण त्यांची ती जरूर होती. कारण त्यांच्याकडे असलेला काळा पैसा आणखीन अनअकाउंटेड वेल्थ इतकं होतं की त्याच्यामध्ये त्याचं प्रदर्शन करणे किंवा घरामध्ये ते लपवून ठेवणे, इकडे छुपवा तिकडे छुपवा अशा प्रकारचे काही प्रकार करणे, तर ह्या सर्व प्रकाराला इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसेल.
या नोटबंदीच्या निर्णयामुळे खरं तर सर्वसामान्य होणारा त्रास हे जरी वास्तव असलं तर हेही नाकारून चालणार नाही की यामुळे काळा पैसा बाहेर पडतोय आणि वेगवेगळ्या पातळींवरती ज्या गटांनी हा पैसा साठवलेला होता, जमवलेला होता, त्यांना देखील या निर्णयामुळे मोठा फटका बसलाय. यानंतर आज आपण इथेच थांबणार आहोत. पहा फक्त IBN Lokmat.